सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला, आता आपल्याला मसाल्यासाठी खूप चांगली जागा बनवली आहे यशनी, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे जागा पूर्ण साफ केलेली आहे हो का, पूर्ण कचरा होता बघा, ते साफच करतात दोघं जण, त्याचा मित्र आणि तो करतात. बघा, ही सगळी जागा यशने खूप चांगली सुंदर जागा केली मिरची सुकवण्यासाठी खास करून. तर त्या साईडला इथून तिथून आहे ना मिरची सगळी सुकवायची, मस्तपैकी तळवट बिळवट आणायचा, नो टेन्शन नो काय, आणि खूप छान एकदम. आणि इथं आपण चूल पण मांडूया, म्हणजे आपण इथं झाडाखाली बसून सुद्धा चांगली मिरची भाजू शकतो आणि मोकळ्या पटांगामध्ये. मी त्या साईडला भाजते, तसं काही प्रॉब्लेम काहीच नाही, पण मला असं वाटतं की चला एका जागेवर बसून आणि एकाच जागेवर ठेवावं आणि मन लावून मी मिरची भाजते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खूप छान मी मिरची भाजली आणि खूप छान मी केली, तर खूप लोकांना आवडली पण. आणि खूप लोक अशी बोलतात, ताई एखादी बाई लाव तू कामाला बी मला. तर हो का, मी मी काय म्हणते, मी मिरच्या साफ करायला बाकीचं हाताखाली ठीक आहे, पण स्वतःहून मी मसाला मी बनवणार, स्वतःहून मसाला मी भाजणार, कारण की लोकांना माझ्या हातचं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग असं नाही की मी लोकांना मी ऑर्डर घेतली आणि त्यांना माझ्या माझ्या हाताचं खायचं आहे आणि मी कसे कुणाच्या हॉटेलचं देणार, अजिबात नाही. मी माझ्या हाताने बनवणार मस्तपैकी एकदम, ठीक आहे. तर चला तुम्हाला दाखवते यशने किती साफसफाई केली ती, ठीक आहे. हे बघू शकता, सगळी माती खुटी सगळी काढली हो का, सगळी काढली हो का. बघा, हे सगळी माती पोरं भरत्यात बघा. यश पण आपलं हे करतोय, हे बघू शकता. यश पण मग किती मेहनत झाला, किती मेहनत करतोय बघितलं. हे बघा, बघू शकता तुम्ही भावानं बहिणीनं, बघा. बघा बघा, सगळं साफसफाई करतात, ठीक आहे. आता हे मसा हे टाकायचं इथं, असं भरून घे म्हटलं त्याला, एक लेवलने कर म्हणलं म्हणजे होतं एकदम. बघा भावांनो, मेहनत आहे ना. चला.